भगवान baba hanumanji को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव विश्वास भगवंतावर अपरंपार. शब्दावर मिळाली भाचीला सुखाची बहार. माझे पूर्ण नाव कौशिक भेदिराम मुंढरीकर आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा तिसरा अनुभव सादर करीत आहे. मी आपला पहिल्या अनुभवमध्ये सांगितले होते की ज्याप्रमाणे इतर सेवक सुद्धा त्रासून आणि शेवटचा पर्याय म्हणून या मार्गामध्ये आले, त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा शेवटचा पर्याय म्हणून या मार्गामध्ये प्रवेश केला. चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियमाचे पालन करून आमचा परिवार सुखी आणि समाधानीने जीवन जगत आहे. माझ्या बहिणीची मुलगी ती अकरा वर्षाची आहे. ती नेहमी एक दोन महिन्यांमध्ये आजारी राहत होती. माझी बहीण ही अनेकामध्ये आहे. त्यांच्या घरी पुष्कळ देवी देवता पूजले जायचे आणि कोंबडे बकरे सुद्धा दिले जायचे. प्रत्येक सणाला पूजा खूप मोठ्या प्रमाणात करतात. माझ्या बहिणीच्या मुलीला नेहमी रात्रीला जास्त ताप यायचा आणि तिला हॉस्पिटलमध्ये भरती करावे लागत होते. मागील दोन वर्षात चार वेळा तिला दवाखान्यामध्ये भरती केले होते. तिचे हात पाय एकदम लुस्त होऊन तिचे शरीर एकदम थंड पडत होते आणि ती बोलायची सुद्धा नाही. डॉक्टर सांगायचे की तिचा ताप डोक्यापर्यंत पोहोचला आहे. काही महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. परत तिचे रात्री हात पाय थोडे ढिले पडले आणि शरीर पूर्ण थंडगार झाले होते. तिला दवाखान्यात भरती केले. परत डॉक्टरांनी सांगितले की तिचा ताप डोक्यापर्यंत पोहोचला आहे. तिला परत तीन दिवस हॉस्पिटलमध्ये भरती केले आणि ताप कमी झाल्यावर तिला घरी आणले. मग काही दिवसांनी मी माझ्या बहिणीच्या घरी गेलो आणि मी माझ्या भाचीला बघितलं तर ती एकदम बारीक झालेली होती. मी माझ्या बहिणीला विचारलं तर ती म्हणाली की हिचा ताप तर कमी आहे, पण ही जेवण बरोबर नाही करत आहे आणि तिला शाळेमध्ये सुद्धा पाठवत नाही आहे. मी माझ्या भाचीला बघितलं तर माझे डोळे भरून आले. कारण आम्ही लहान असताना मी आणि माझ्या दोन्ही बहिणींनी पुष्कळ वाईट दिवस बघितलेले होते आणि मार्गामध्ये आल्यानंतर बाबांच्या कृपेने आम्ही सुखी समाधानी झालेलो. तर मी माझ्या भाचीला बघितल्यावर मला माझे लहानपण आठवले. मला असे वाटले की आपण काहीतरी आपल्या भाचीसाठी करायला पाहिजे. मी त्यांना हे पण नाही म्हणू शकत होतो की तुम्ही मार्गामध्ये प्रवेश करा.
कारण त्यांचा अनेक देवी देवतावर खूप विश्वास होता. तसेच भूतबाधा दूर करणाऱ्यावर पण जास्त विश्वास होता. पण माझं मन मानत नव्हतं, तर मी माझ्या भाचीला आपल्या जवळ बोलविले आणि मनामध्ये बाबांना प्रणाम केला व म्हटले की, बाबा, माझी बहीण लग्नाआधी त्याग पूर्ण करून आज अनेकांत आहे आणि मी तिच्या मुलीची ही परिस्थिती बघू शकत नाही. तुम्ही तिला लवकरात लवकर बर करा. असे म्हणून मी बाबांच्या नावाचे तीन वेळा फोक माझ्या भाचीच्या कानावर मारले आणि मी त्यांच्याकडून चहा पाणी घेऊन आपल्या घरी परत आलो. दुसऱ्या दिवशी मी माझ्या बहिणीला फोन करून विचारले, तर ती म्हणाली की, भाऊ तू घरून गेला तेव्हापासून अर्पिता, माझी भाची छान खेळत पण आहे आणि परत तिला ताप पण नाही आला. ती आज शाळेत पण गेली आहे. मला हे ऐकून फारच आनंद झाला. परमेश्वरास मनामध्ये धन्यवाद म्हटले आणि तुमची कृपा आम्हा सेवकांवर अशीच राहू द्या असे मनातून उद्गार निघाले. परत दोन आठवड्यानंतर मी माझ्या बहिणीकडे गेलो आणि माझ्या भाचीच्या प्रकृतीबद्दल विचारले. तर माझी बहीण परत तेच म्हणाली की, भाऊ तू मागच्या वेळेस आला होता तेव्हापासून ही छान आणि हिची प्रकृती एकदम तंदुरुस्त आहे. मी पण तिला बघितलं तर ती खूप छान होती. परत बाबांचे मनामध्ये आभार व्यक्त केले. मी अजून माझ्या परिवारामध्ये नुकताच आलेला एक अनुभव सादर करत आहे. आपण जर चुकीचे विचार मनामध्ये आणले तर आपल्या परिवारावर संकट येऊ शकतात. माझा एक स्वभाव आहे की जर मला कोणी काही चुकीच म्हटलं आणि मला असं वाटलं की मी काही चूक केली आहे तर माझ्या डोक्यामध्ये दिवसभर फक्त ती एकच गोष्ट फिरत राहते. मी मागील तीन महिन्यापासून नोकरीकरिता धुळेला राहत आहे आणि माझा परिवार नागपूरला आहे. एकवीस दिवस पूर्वीची गोष्ट आहे. मला घरून फोन आला की माझ्या मुलाला ताप आहे. तर मी म्हटलं की त्याला तीर्थ करून द्या आणि दवाखान्यात घेऊन जा. मग माझ्या आईने मुलाला तीर्थ बनवून दिले आणि माझी पत्नी त्याला दवाखान्यामध्ये घेऊन गेली. पण मुलाचा ताप कमी जास्त होत होता आणि त्यावेळेस त्याचा शाळेमध्ये परीक्षा पण होती. माझी पत्नी त्याला शाळेमध्ये सोबत घेऊन गेली आणि परीक्षा संपतपर्यंत तिथेच बसली आणि त्याला सोबत घरी घेऊन आली. त्याला परत तीर्थ बनवून दिले आणि औषधी दिली, पण परत तसाच ताप कमी जास्त होत होता. दुसऱ्याच दिवशी मला फोन आला की आता मुलाबरोबर मुलीला पण ताप आणि सर्दी खोकला आहे. मी परत म्हणालो की तिला पण तीर्थ करून दवाखान्यात घेऊन जा. मुलाचा आणि मुलीचा ताप कमी जास्त होत होता. मी घरी नसल्यामुळे मला पण काही कळत नव्हते की आपण काय करायला पाहिजे.
तिसऱ्या दिवशी मी घरी फोन केला तर आई म्हणाली की आता मुलांबरोबर माझ्या पत्नीची सुद्धा प्रकृती खराब झाली. तिला पण ताप आणि सर्दी झाली. मी परत म्हणालो की तीर्थ करून पी आणि दवाखान्यामध्ये जा. काही चुकलं असेल तर बाबांना माफी माग. कारण मार्गामध्ये आल्यापासून माझ्या लग्नानंतर पहिल्यांदा असे झाले होते की माझी मुलं आणि पत्नी तिघेही आजारी झाले. याआधी ते कधीच आजारी झालेले नव्हते. मुलांना कधीकधी थोडा ताप आला की तीर्थ पाजून जर दवाखाने केले तर ते एक दिवसामध्ये व्यवस्थित व्हायचे. चौथ्या दिवशी मी परत फोन केला तर आई म्हणाली की मुलांचे ताप तर कमी आहे पण पत्नीची प्रकृती एवढी जास्त आहे की ती उभी सुद्धा नाही होऊ शकत आहे आणि घरचे काम मी करत आहे. मला पण विचार आला की माझ्या लग्नापासून ते बाळंतपणपर्यंत कधीही पत्नीची प्रकृती एवढी खराब नाही झाली. परत दवाखाने, तीर्थ केले परंतु माझ्या पत्नीचा ताप कमी होत नव्हता. मुलाची प्रकृती पण संपूर्णपणे बरोबर नाही होती. मी घरी नव्हतो व माझे पण मन विचलित होत होते की असे का बरं होत आहे? पत्नीला फोनवर विचारले की काही कुठे आपली चूक झाली का? तर ती पण नाही म्हणत होती की अशी काही चूक नाही झाली आहे. मग मी विचार करत बसलो की कुठेतरी आपली चूक झाली आहे. मग मला आठवले की तीन वर्षापूर्वी जेव्हा माझे आणि माझ्या पत्नीचे वाद झाले होते, कशावरून झाले तेही मला आठवत नाही. मला त्यावेळेस असे वाटत होत की आपण हे घर सोडून कुठेतरी निघून जायचे. कारण कमाविणारा मीच होतो. मी जर घरून निघून गेलो तर घरचे लोक हे उपाशी राहणार आणि कामानिमित्त बाहेर काम करायला जातील. मग घरच्या लोकांना कळेल माझी किंमत काय आहे असे चुकीचे विचार व भावना मी बाळगली होती. हे चुकीचे विचार मी माझ्या मनामध्ये आणले होते, हे मला कळून आले. तर मला माझी चूक लक्षात आली आणि रविवार असल्यामुळे मी नागपूरला घरी परत आलो. मी एक ते दोन आठवड्यात घरी येत होतो. घरी आल्यावर बघितले तर मुलांची प्रकृती तर ठीक होती पण पत्नीची प्रकृती जास्त खराब होती. तिला ताप, डोकेदुखी, सर्दी, खोकला होता आणि तीन चार दिवसापासून ती बेडवर झोपलेली होती. नंतर मी आंघोळ केली आणि विनंती करून बाबांना माझ्या चुकीच्या विचारांची मनामध्ये क्षमा मागितली व पत्नी आणि मुलांनाही तीर्थ बनवून दिले. मी स्वतः पत्नीला दवाखान्यामध्ये घेऊन गेलो आणि रात्री परत मी धुळेला परत आलो. सकाळी मग मी घरी फोन करून विचारले तर कळलं की आता ताप नाही आहे आणि फक्त कमजोरी वाटत आहे.
तर मी म्हणालो की ठीक आहे, जेवण बरोबर कर, सगळं ठीक होणार. आपले बाबा खूप दयाळू आहे. ते नेहमी सेवकांच्या चुकीला क्षमा करतात आणि आपल्या शब्दाला मार्गामध्ये किती महत्त्व आहे हे कळून येते. आता सर्वांची प्रकृती खूप छान आहे. मी बाबांनी दिलेले आदेश सत्य, मर्यादा, प्रेम आणि चार तत्व, तीन शब्द, पाच नियमांचं पालन करत आहे आणि करत राहणार. तुम्ही सुद्धा करत राहा. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव कौशिक भेदिराम मुंढरीकर. पत्ता मिनी माता नगर, नागपूर. सेवक क्रमांक तेरा हजार आठशे छत्तीस. मार्गदर्शक स्व गिरिधारीजी पौनीकर, सिटी पोस्ट ऑफिस, गट क्रमांक दोन. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.